Ramakrishna Hari मंडळी, आज आपण ऐकणार आहोत श्री ज्ञानेश्वरी मराठी भावार्थ भाग 3. ऐसी जगी सुरस कथा, जे जन्मभूमी परमार्था, मुनी सांगेन रूपगाथा जनमेजया. जे अद्वितीय उत्तम, पवित्रेक निरुपम, परम मंगलधाम अवधारिजो. आता भारत कमळ परागू, गीत्याखू प्रसंगू, जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी. नातरी शब्द ब्रह्माब्धी, मथियला व्यासबुद्धी, निवडिले निरवधी नवनीत हे. मग ज्ञानाग्नी संपर्के, कडसिलेनी विवेके, पद आले परिपाके आमोदासी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अशी या जगती रसाळ व परमार्थाची जन्मभूमी असलेली ही कथा वैशंपायन मुनीने जनमेजय राजास सांगितली. हे महाभारत अत्यंत श्रेष्ठ अद्वितीय असून त्यातील अनुपम पावित्र्य करणारी कथा मोक्षाचे माहेरघरच आहे. ती कशी तर बघा, आता महाभारत हे कमळ आणि स्वतः भगवंतांनी सांगितलेला गीताविषय हाच त्यातील पुष्पपराग होय. अथवा व्यासांनी वेदरूपी समुद्र बुद्धिरूपी रवीने घुसळून त्यातून हे गीतारूपी अनुपम नवनीत म्हणजेच लोणी काढले. त्याच ज्ञानरूपी अग्नीचा विचाररूपी मंद जाळ लावून ते पुरते कढवल्यावर त्याचे सुवासिक साजूक तूप बनले आहे. जे अपेक्षी जे विरक्ती, सदा अनुभवी जे संती, सोहम भावे पारंगती रमिजे जेथ. जे आकर्णी जे भक्ती, जे आदिवंद त्रिजगती, जे भीष्म पर्वी संगती म्हणितली कथा. जे भगवत गीता म्हणिजे, जे ब्रह्मेशांनी प्रशंसिजे, जे सनकादिके सेविजे आदरेसी. जैसे शारदीयेचे चंद्रकळे, माझी अमृत कण कोवळे, ते वेचिती मने मवाळे चकोरत लगे. ती या परी श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्ता आणोनिया. हे शब्दे विन संवादिजे, इंद्रियाने नता भोगिजे, बोला आदी झोंबिजे प्रमेयासी.
वैराग्यवान अपेक्षा करतात, संत नेहमी अनुभव घेतात व ब्रह्मनिष्ठ तिचे ठिकाणी रममाण होतात. जिचे भक्तगण श्रवण करतात, जी साऱ्या विश्वाला वंद्य आहे, जी महाभारतातील भीष्म पर्वात सांगितली आहे, तिला भगवद्गीता असे म्हणतात. ब्रह्मदेव व शंकर जिची स्तुती करतात व सनकादिक मुनी तिचे आदराने सेवन करतात. ज्याप्रमाणे बघा, शरद ऋतूतील पौर्णिमेच्या चांदण्याचे कोवळे कोवळे अमृत कण चकोर पक्षाचे पिले हळुवार मनाने प्राशन करतात, त्याचप्रमाणे श्रोत्यांनी चित्ताची एकाग्रता करून या भगवद्गीतेचा अनुभव घ्यावा. या गीतेचे निरर्थक शब्दशिवाय मनन करावे, इंद्रियांना नकळत अनुभव घ्यावा आणि ती ऐकण्यापूर्वी तिच्यातील रहस्य जाणून घ्यावे. जैसे भ्रमर परागुनीती परी कमळ दळे नेनती, तैसी परी आहे सेविती ग्रंथी ये. का पुला ठाऊन सांडिता आलिंगिजे चंद्र प्रकटता, हा अनुरागू भोगिता कुमुदुनी जाणे. ऐसे गंभीरपणे स्थिरावले नियंतकरणे, आथिला तोची जाणे मानुये. अहो अर्जुनाची ये पाती, जे परिसनया योग्य होती, तीही कृपा करुणी संती अवधान द्यावे. ज्याप्रमाणे भुंगे कमलदलांना समजू न देता त्यातील परागकणांचे सेवन करतात, त्याप्रमाणे हा ग्रंथ समजून घेण्याची पद्धत असावी. किंवा चंद्राचा प्रकाश पडताच चंद्रविकासी कमळ उमलते व आपली जागा न सोडता ज्याप्रमाणे चंद्राला प्रेमाने आलिंगन देण्याचे सुख जाणते, त्याप्रमाणे ज्याचे अंतःकरण स्थिर, गंभीर व प्रसन्न झाले आहे तोच या कथेचे रहस्य जाणून घेतो, असं ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं येथे आपल्याला समजून येत आहे. अर्जुनाच्या योग्यतेचे जे श्रोते असतील त्या संतांनी कृपा करून ज्ञानोबाराय म्हणतात या माझ्या बोलण्याकडे लक्ष द्यावे. हे सलगी म्या म्हणितले, चरणा लागून विनविले, प्रभू सखोल हृदय आपुले म्हणून या. जैसा स्वभाव माय बापांचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोषाथी.
तैसा तुम्ही मी अंगीकारिला, सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू काही. परी अपराधू तो अनेक आहे, जे मी गीतार्थू कवळू पाहे, ते अवधारा विनवू लाहे म्हणून या. हे अनावरण विचारिता, वायाची दिवसा उपनला चित्ता, एरवी भानुतेजी काय खद्योता शोभाथी. हे प्रभू, आपले हृदय फार गंभीर आहे, म्हणून अत्यंत सलगीने आपल्या चरणी ही विनंती आहे की ज्याप्रमाणे आपले मूल बोबडे जरी बोलले तरी आई बापाला त्याचा स्वभावतः अधिकच संतोष वाटतो, म्हणजेच अधिकच आनंद होतो. त्याप्रमाणे तुम्ही संतांनी माझा अंगीकार केला असून ज्या अर्थी मला आपले म्हटले आहे त्या अर्थी माझे जे काही उणे असेल, कमतरता असेल ती तुम्ही सहज सहन कराल. त्याबद्दल मला आपली प्रार्थना केली पाहिजे असे नाही. परंतु जो अपराध माझ्या हातून घडत आहे तो वेगळाच आहे. तो म्हणजे मी गीतेचा अर्थ स्पष्ट करू पाहत आहे आणि इकडे लक्ष द्या असेही म्हणत आहे, अशी तुम्हाला विनंती करत आहे. हे गीतार्थाचे काम फार कठीण, न झेपणारे आहे याचा विचार न करता तो स्पष्ट करण्याचे साहस माझ्या चित्तात उत्पन्न झाले आहे. वास्तविक सूर्याच्या तेजापुढे काजव्याचे तेज ते काय पडणार? की टिटुभी चांजुवरी मापसुये सागरी, मी नेन तू त्या परी प्रवर्तेथ. ऐका आकाश गिवसावे, तरी अनेक त्याहुनी थोर होवावे, म्हणून अपाडू हे आघवे निर्धारिता. या गीतार्थाची थोरी स्वये शंभो विवरी, जेथ भवानी प्रश्नु करी चमत्कारोनी, तेथ हरू म्हणे नेनिजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्यनूतन देखिजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, तो स्वयं सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. किंवा ज्याप्रमाणे टिटवीने आपल्या चोचीने समुद्र कोरडा करण्यासाठी पाणी उपसण्याचा प्रयत्न करावा, त्याप्रमाणे ज्ञानोबाराय म्हणतात, मी अज्ञानी गीतेचा अर्थ सांगण्यास प्रवृत्त झालो आहे. अहो, आकाशाला कवटाळायचे म्हटले म्हणजे त्याहून मोठे झाले पाहिजे. त्याप्रमाणे वास्तविक पाहता माझे हे काम अवघड आहे. या गीतार्थाची थोरवी एवढी आहे की स्वतः शंकर परमात्मा त्याची चर्चा करीत असतात. भवानी माता म्हणजेच पार्वती या चमत्कार वाटला आणि त्यांनी विचारलं, हे प्रभो, हे जे गीता तत्व आहे हे काय आहे ते तुम्ही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणतात, हे देवी, ज्याप्रमाणे तुझे रूप नित्य नूतन आहे त्याप्रमाणे या गीता तत्वापासून नित्य नवा आनंद प्राप्त होत असल्यामुळे त्याचाही पार लागत नाही. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्प मी मतिमंद काई होये. हे अपार कैसे नी कवळावे, महातेज कवने धवळावे, गगन मुठी सुवावे मशके किवी. परी एथ असे कुआधारू, तेनेची बोले मी सदरू, जे सानुकूल श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला विवेकू, तरी संत कृपा दीपकू सोज्वळू असे. लोहाचे कनक होय, हे सामर्थ्य परिसीच आहे, की मृत ही जीवित लाहे अमृत सिद्धी. ज्या सर्वेश्वराच्या घोरण्यातून वेद उत्पन्न झाले त्या जगदीश्वराने प्रत्यक्ष स्वतःच्या मुखाने हे गीताशास्त्र अर्जुनाला सांगितले आहे. असे हे गीताशास्त्र गहन असून त्याच्या ठिकाणी वेदांची देखील मती गुंग होऊन गेली. तेव्हा ज्ञानोबाराय म्हणतात, मी तर अल्पमती, त्यात माझी काय कथा? हे अपार गीता तत्व कोणत्या उपायाने समजून घ्यावे? सूर्याच्या तेजाला उजाळा कुणी द्यावा अथवा चिलटाने आपल्या मुठीत आकाश कसे धरावे? ज्ञानोबाराय म्हणतात, मला श्रीगुरु अनुकूल आहेत, त्यांचाच मला आधार आहे, त्यामुळेच मला धीर आला आहे. एरवी तर मी खरोखरच अज्ञानी असून अविचारच करीत आहे. तथापि तुम्हा संत मायबापांच्या कृपारूपी दीप मार्गदर्शक आहे, हे मी माझे भाग्य समजतो. परिसाच्या सामर्थ्याने लोखंडाचे जसे सोने होते किंवा मेलेल्या माणसाला अमृत पाजले की तो जसा जिवंत होतो. जरी प्रकटे सिद्ध सरस्वती, तरी मुकया आथी भारती, एथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकाई. जया ते कामधेनु माये, तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवृत्तो लाहे ग्रंथी ये. ना तरी न्यून्यते पुरते, अधिकते सरते, करुणी घ्यावे हे तुमते विनवितू असे. आता देजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र, तैसा मी अनुग्रहितू साधूंचा निरूपितू, ते आपुलिया परी अलंकारितू भलतया परी. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही. आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. या बोला निवृत्ती दासू, पाऊनी परम उल्हासू, म्हणे परियसा मना अवकाशू देऊनिया. ज्ञानोबाराया सांगतात, सरस्वती माता प्रसन्न झाली तर मुका देखील बोलू लागतो. तेव्हा मी गीतार्थ सांगतो, यात नवल नसून ते श्री गुरूंचे महात्म्य आहे. अहो, ज्याची आई कामधेनू आहे त्याला दुर्लभ असे काय? म्हणूनच मी ग्रंथलेखन करण्यास प्रवृत्त झालो आहे. तरी यात कमी असेल ते पूर्ण करावे व अधिक असेल तर काढून टाकावे, एवढीच माझी आपणास विनंती आहे. आता आपण इकडे लक्ष द्या, कारण आपण जर मला बोलण्याची शक्ती दिली तरच मी बोलेन. ज्याप्रमाणे लाकडाची कळसूत्री बाहुली दोऱ्याच्या आधाराने नाचते, त्याप्रमाणे आपण माझ्यावर अनुग्रह केला आणि साधूंनी आज्ञाही केली आहे, तेव्हा आता आपण आपल्या इच्छेप्रमाणे मला बोलवते करा. तेव्हा श्रीगुरु म्हणतात, हे तू आम्हा सांगावेस असे नाही, आता गीतार्थ सांगण्याकडे लवकर लक्ष द्या. श्रीगुरूंचे बोल ऐकून निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव मनामध्ये अतिशय संतुष्ट होऊन म्हणतात, मी बोलतो ते आता स्वस्थ मनाने ऐका.